नांदेड, लातूर, उस्मानाबादसह बीडमध्ये देखील रात्री जोरदार पाऊस झालाय. अनेक धरणं, नद्या, नाले तुफान पावसाने दुथडी भरून वाहत आहेत आणि जे फोटो तुम्ही बघताय ते बीडमधले आहेत आणि या फोटोंवरूनच तुम्हाला पावसाचा अंदाज लावता येईल. पाटोदा तालुक्यातल्या भायाला, पिंपरनारी, कचरवाडी, बांगरवाडा अशा जवळपास दहा गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि सध्या पावसाचा जोर कमी झालाय. मात्र त्याचवेळी काही प्रमाणात जे आहे ते पाणी अजूनही बाजारपेठा आणि शेतामध्ये पाहायला मिळते. नेमकी काय स्थिती आहे सांगतोय आमचा प्रतिनिधी गोविंद शेळके. बघूया.
बिंदुसरा प्रकल्पाचं हे अकराळ विक्राळ स्वरूप आहे जे मागच्या काही वर्षामध्ये बीडकरांनी कधीच बघितलं नव्हतं, अनुभवलं नव्हतं. हे बिंदुसरा प्रकल्प आहे जो दुथडा भरून वाहतोय. काल रात्री मांजरसुंबा आणि एकूण पाटोदा तालुक्यातल्या काही गावामध्ये मुसळधार पाऊस झाला. एकशे दहा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसाचं हे पाणी आहे. बिंदुसरा प्रकल्प दुथडा भरून वाहतोय आणि हेच पाणी बीड शहरात बिंदुसरा नदी वाटे सिंदफणाला जाऊन मिळतं. त्यामुळं जी बिंदुसरा नदी बीड शहरातून जाते त्या नदीकाठच्या सगळ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अनेक घरांमध्ये बीड शहरामध्ये पाणी पाहायला मिळत आहे आणि असं दृश्य मागच्या अनेक वर्षामध्ये बीडकरांनी कधी पाहिलं नव्हतं. अशी ही बीडच्या बिंदुसरा प्रकल्पाची जी अक्षरशः दुथडी भरून वाहते आहे. कारण मागच्या चार दिवसापूर्वी जो पाऊस झाला होता त्यामध्ये हा प्रकल्प तुडुंब भरला होता. त्यामुळं नदी, नाले, ओढे सगळे दुथडे भरून वाहत आहेत आणि आता या बिंदुसरा प्रकल्पानं धोक्याची पातळी ओलांडली, त्यामुळं नदीच्या काठावर असताना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. गोविंद शेळके, ABP MAJHA, बिंदुसरा प्रकल्प, बीड.